राम राम मंडळी, सर्वांचं स्वागत विरोधाभासमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा विषय आहे, मला नाही वाटत बुवा इथून पुढच्या काळातील पोरी एका नवऱ्याजवळ नांदतील म्हणून. तर त्यासाठी बघत राहा Virodhabhas. मित्रांनो, मी जे तुम्हाला आज सांगणार आहे ते आत्ता रिअल घडायला लागलेलं आहे. तर माझा कोणाची भावना दुखावण्याचा उद्देश नाही, तर त्यासाठी तुम्ही समजून घ्या. तर कुठेतरी हे घडतंय म्हणून एक सत्य तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, आज असं आहे की प्रत्येक गल्लीमध्ये एक पोर नवऱ्याजवळून पळून गेलेले आहे, निघून गेलेले आहे. ते कशावरून तरी काळीमोड झालेलं आहे. मग गल्ली एका गल्लीमध्ये प्रत्येक एका गल्लीमध्ये एक का होईना पोर हिने घटस्फोट किंवा काळीमोड घेतलेला आहे. आपल्या पिढ्या गेल्या, आता आपली पिढी गेली, पुढील इथून मागचा काळ गेला, तोपर्यंत पोरीने थोडीशी इज्जत राखली होती, थोडीशी लाज लज्जा बाळगली होती. परंतु आत्ताच्या पोरी एकदम मोकाट सुटल्या हो. हो, आत्ताच्या पोरींना बंधनच राहिले नाही. मला नाही वाटत, समजा आताच्या इथून पुढील आपल्या पिढ्या गेल्या, आपला काळ गेला, पण इथून पुढे लग्न झालेल्या पोरी तुम्हाला सांगतो आठ दिवस पण नवऱ्याजवळ नांदतील म्हणून सांगता येत नाही. लगेच दुसरा नवरा करायला तयार. आत्ताच्या पोरी एक नवरा करून संतुष्ट राहणार नाही असं मला वाटायला लागलं आहे. त्या तीन तीन लग्न, तीन तीन नवरे नक्कीच करणार. थोडं काही भांडण झालं, मला हेच नाही आणलं, थोडं काही आणलं नाही नवऱ्याने, त्याच्याबरोबर भांडण करायचं आणि निघून जायचं. अहो, आताच्या पोरी आईबापांचं ऐकायला जमतं आणि सासू सासऱ्यांचं ऐकता येत नाही का? हां, <laughs> अहो तुम्हाला सांगतो, आता माझ्यासमोर दोन केसेस घडले आहेत आमच्या गल्लीमध्ये. एकदा लग्न झालं, आपलं लग्न जमलं, एका मुलीचं लग्न जमलं, लग्न व्हायच्या अगोदरच ती पळून गेली. आणि एका मुलीविषयी असं घडलं, लग्न झालं आणि आठ दिवसांनी ती काहीतरी हळद फेडायला घरी आली, माहेरी आली, ती परत गेलीच नाही. आणि आमच्या गावात एक असं केस घडली, तर त्या मुलीचं लग्न झालं, आमच्या गावात करून आणली, परंतु नवऱ्याला तिने कुठल्याही प्रकारचा हात लावून दिला नाही. शेवट ती त्या दुसऱ्या तिचा कोण पहिला होता त्याच्याबरोबर निघून गेली. ती परत अजूनपर्यंत आली नाही. तर बिचारा नवरा इतका गरीब होता, तो गुराखी होता, गुरवळ्या होता, पण तो आता असाच एकदम नाराजी स्थितीमध्ये तो आपला जगतो आहे, राहतो आहे.
अहो काय परिस्थिती आली आता. आता पोरी अजिबात थोडंही समजून घ्यायला तयार नाही. चला दुसरा नवरा करता येईल, तिसरा करता येईल. आत्ताच्या इथून पुढच्या पोरीचं मी सांगतो, जर तुम्ही व्यवस्थित राय वागलं नाही, तुम्ही इज्जतीला रा- राखलं नाही, तर काही काही पोरींना जर बंधनं टाकले नाही तर नक्कीच तीन तीन नवरं केल्याशिवाय राहणार नाही. एका नवऱ्याजवळ त्या थांबणार नाही, नांदणार नाही. आणि काही पोरी पुढील काळामध्ये आठ दिवसामध्येच पहिल्या लग्नात नवरा सोडून निघून जायला बसल्यात. अशी ही एक परिस्थिती आता दिसायला लागलेली आहे. कारण की मी समोर बघतो आहे, रिअल मानतो आहे. कोणाच्या भावना मला दुखवायच्या नाही, मुलींच्या भावना दुखवायच्या नाही, परंतु रिअल मी माझ्या डोळ्याने आमच्या गल्लीमध्ये, आमच्या गावातले तीन केसेस घडलेले आहेत. आणि इकडून तिकडून पेपरला वगैरे यूट्यूबला सगळं तर ते तर भरपूर मला ऐकायला मिळते. तर आईबापांनी इथून पुढच्या काळामध्ये आपल्या जी मुलं मुले आहेत त्यांच्यावर चांगले संस्कार करायला शिका. ह्या गोष्टीपासून जरा वाचायला शिका. एका नवऱ्यामध्ये संतुष्ट आपल्या मुलीला राहायला शिकवा. भांडण करू नका, समजून घ्यायला सांगा. नवरा आणि बायकोने एकमेकामध्ये समझोता केला पाहिजे, जेणेकरून असे इथून पुढील भविष्यामध्ये असं घडणार नाही. पण भविष्य असं दिसतंय, असं घडेल. काही लोकांनी थोडंसं गायडन्स करा लोकांना, असं मुलींना असं सांगा की अशा प्रकारचं वागू नका, तशा प्रकारचं वागू नका आणि आपल्या नवर नवऱ्याजवळ शेवटपर्यंत एकाच नवऱ्याजवळ राहा, वागा, नांदा. एक नवरा सोडून अनेक नवरा करण्यात काही तथ्य नाही, काही अर्थ नाही. लोक नाव ठेवतात, परंतु आताच्या पूर्ण ते तेच चांगलं खरं वाटू लागले हो. तर चला मित्रांनो, आपल्या ही होती छो छोटीशी विरोधाभास स्टोरी. म्हणजे माझा काही गोष्टींना विरोधाभास विरोध असतो, म्हणून ह्या गोष्टीला माझा विरोध आहे. तर नक्कीच एका नवऱ्याजवळ नांदा आणि आपला संसार शेवटपर्यंत सुखानं करायला शिका. पुढील भविष्यामध्ये असं घडू नये हीच माझी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि ह्या ठिकाणी माझा व्हिडिओ संपवतो. चला मित्रांनो, thank you.